Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
प्रेम कधीच कमी होणार नाही आणि हे प्रेम पिढ्यानपिढ्या आमच्या कुटुंबाला लाभलं आणि त्याच्यामुळे असं आहे की पुढच्या काळामध्ये मी एक मॉडेल क्रिएट केलेलं आहे, कशा रीतीने महिलांना रोजगार द्यायचा, कशा रीतीने कोकणातल्या नैसर्गिक संपत्तीला वर आधारित उद्योग उभे करायचे, हे सगळं मी करून दाखवलेलं आहे. आणि ते मॉडेल पुढे नेण्याच्या दृष्टीने एक मोठी कमिटी ही आदरणीय CM साहेबांनी केलेली आणि ही कमिटी संपूर्ण कोकणामध्ये काम करेल. कालपर्यंत कोकणामध्ये रेशीम होईल असं कोणाला वाटलंच नव्हतं. आता टसर सिल्क व्हायला कोकणामध्ये सुरू झालेलं आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त ऐन आणि किन्नरची झाडं असतात, परंतु हे पाहिजे असेल तुम्हाला लोकांबद्दल प्रेम पाहिजे, नाही तर तुम्ही काय नाही करू शकत. नुसतंच जमिनी आम्ही कमी खर्चाला विकत घेणार आणि भरपूर पैसा लोकांना वाटणार आणि शेतकरी जाग्यावर येणार, ह्याच्या पलीकडे मी बघितलेलं नाही आहे. तर असे पुढारी निर्माण झाले पाहिजे की ज्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात म्हटलं पाहिजे की आज पर प्रांतातला मनुष्य येऊन आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करतो, तो जर 10,000ला जमीन विकत घेत असेल तर ते 10,000च्या 10,000 शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. तुम्हाला कमिशन असतं ना, कमिशन घ्या तुम्ही, तुम्ही शेतकऱ्याची जमीन 1,000ला विकत घेणार आणि ती 10,000ला विकणार, असं नाही चालणार. शेवटी शेतकरी हा जमिनीचा मालक आहे, त्याच्यामागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका आजपर्यंत मी घेतली, पुढे सुद्धा माझी भूमिका हीच राहील. आणि त्याच्यामुळे सर्वांगीण प्रगती होत असताना त्या प्रगतीचं मॉडेल फक्त मी तयार करू शकलो, कारण मध्यंतरीच्या काळात मी मंत्रिमंडळामध्ये नव्हतो. त्याच्यामुळे जी क्रांती मी शिक्षण क्षेत्रामध्ये केली ती तिथंसुद्धा केलेली आहे. परंतु पुढच्या काळामध्ये कधी जर मला मुख्यमंत्री महोदयांशी मी आतासुद्धा बोलणार आहे की मला मंत्रिपदाचा मोह नाही, परंतु कोकणासाठी जे काय करायचं असेल, मला ह्याच्या पुढच्या काळामध्ये कुठली जबाबदारी द्यायची असेल तर ती महाराष्ट्राची न देता कोकण विभागापुरती द्या. कारण शेवटी कोकणामुळे मी मोठा झालो, कोकणामुळे मी एवढी कामं करू शकलो आणि कोकणामध्ये जी शक्ती आहे, कोकणाला जी निसर्गाने दिलेलं आहे, कुठल्याच महाराष्ट्राच्या प्रदेशाला दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा हीच माझी भूमिका राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.